मैत्रिणींनो, तुमचं रंजना किचन्समध्ये स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? छान ना? मी तर मस्तच आहे. पहा, मी आज तुम्हाला मस्त एक रेसिपी घेऊन आलेली आहे पेरूपासून. पाहूया मग कसं बनवायची रेसिपी ती पेरूपासून. पहा मैत्रिणींनो, मी पेरूपासून तुम्हाला रेसिपी दाखवणार आहे ना, त्याच्यासाठी लागणार आहे पेरू, एक थोडासा गूळ आहे, मिरच्या आहे, अद्रक आहे, लसूण आहे, लिंबू आहे आणि बडीशेप आहे, जिरं आहे आणि थोडीशी मेथी आहे. हे आपल्याला सगळं लागणार आहे पेरूच्या आपल्या रेसिपीसाठी. आता पेरू आपल्याला ना कट करून घ्यायचा आहे. मी स्वच्छ धुवून घेतलेला आहे पेरू आणि असा कट करून घ्यायचा आहे आपल्याला. छान फोडी करायच्यात अशा. पहा किती मस्त पेरू आहे, छान एकदम. अशा मी फोडी करून घेते त्याच्या. पहा, मग आपल्याला इझिली हे बिया याच्या निघून जातील. अशा छोट्या छोट्याच तुम्ही फोडी करायच्या, म्हणजे या बिया आपल्याला काढायला सोप्या जातील. या बिया आपल्याला ठेवायच्या नाहीये, त्याच्यामुळे आपल्याला दाताखाली बिया येणार, मग ते खायला चांगला लागणार नाही. असं हे सगळं आपल्याला काढून घ्यायचंय सगळं. पहा, आणि हा पेरू खूपच छान रेसिपी होणार आहे आपली, कारण हा पेरू खायला पण इतका छान असतो आणि पेरूच्या आपल्या पोटासाठी वगैरे खूपच चांगला असतो हा पेरू. आणि हे सगळं आता आपल्याला काढून घ्यायचंय आणि चांगल्या त्याच्या फोडी करून घ्यायच्या आहेत आपल्याला. हे आपल्याला हे अजिबात नको आहे या बिया. पहा किती बिया आहे त्याच्यामध्ये आणि ह्या सगळ्या आपल्या दाताखाली आल्या का आपल्या दातामध्ये पण अडकून राहतात. बिया काढून घेतलेल्या आहेत पहा याच्यातल्या. आता आपल्याला हे कापून घ्यायचे. हे बघा, अशा बिया काढून घेतल्यात मी सगळ्या. पहा, या दाताखाली आलेल्या ना मग भाजीमध्ये चांगल्या नाही लागत, म्हणून ह्या बिया मी काढून घेतलेल्या आहे. आता आपल्याला ह्याच्या चांगल्या मस्त फोडी करून घ्यायच्यात. पहा, अशा बी करून घ्या छोट्या छोट्या, म्हणजे ते मस्त शिजतील आणि आपल्याला छान पेरूची चव आंबट गोड तिखट. पहा, खूपच सुंदर होणारी ही रेसिपी आहे आणि तोंडाला चव देणारी आहे. आणि ह्या सीझनला पेरू खूप छान मिळतात, ताजे एकदम मस्त आलेले असतात. पहा, आता आपण हे सगळे कापून घेऊ. हे मी तेवढे कापून घेतलेले आहेत. पहा, आपण आता पहा मैत्रिणींनो, तेल आपलं तापायला ठेवलेलं आहे, पॅन ठेवलेलं आहे. आता याच्यात आपण घालून घेऊ मोहरी. मोहरी जरा तडतडली चांगली का मग थोडीशी आपल्याला एवढीशीच मेथी घालायची आहे, 4-5 दाणे, थोडा त्याचा स्वाद येण्यासाठी, कारण ही रेसिपी आपली आंबट गोड तिखट सगळं ह्याच्यात येणार आहे, त्याच्यामुळे थोडीशी मेथी घालायची. मेथीने खूपच चव येते त्याला. पहा मग ही अशी मेथी घालून तुम्ही आता ही आपलं मोहरी तडतडलेली आहे, मी थोडं बाजूला जिरं सुद्धा घालून घेते. पहा जिरं घातल्याने आणि बडीशाप सुद्धा घालून घेणार आहे. पहा किती मस्त ही आपली रेसिपी होणार आहे. आणि मग हे मी ठेचून घेतले लसूण, अद्रक आणि मिरच्या कापून घेतल्या अशा मोठ्या मोठ्या, कारण आपल्या त्या तोंडात येऊ नये म्हणून आपण बाजूला पण काढू शकतो जर तुम्हाला नसल्या खायच्या तर. आता मिरच्या बी घालून घेतल्यात, लसूणही घालून घेतलाय. पहा हे आता मस्त आपल्याला सगळं हलवून घ्यायचं आहे. काय खमंग आपली अशी फोडणी होणार आहे पेरूची. पहा, आणि पेरू हा खायला सगळ्यांनाच आवडतो आणि ह्या सीझनला तर पेरू खूपच छान येतात. असं सगळं आपण हलवून घ्यायचं आहे चांगलं व्यवस्थित. पहा मस्त दिसतंय आपलं हे सगळं. आणि आपल्याला त्याच्यावरती मी फ्रेश कढीपत्ता पहा तोडून आणलेला आहे, तो सुद्धा घालणार आहे त्याच्यामध्ये. पहा आपल्याला ही रेसिपी किती आपल्या स्वास्थ्यासाठी चांगली असणार आहे. मेथी, कढीपत्ता, लसूण, अद्रक, बडीशेप, आहा काय रंगत वाढवणार आहे ह्या पेरूच्या भाजीची, पाहू शकता तुम्ही. आता आपल्याला घालायचं आहे त्याच्यामध्ये हळद घालून घेते एक मैत्रिणी, हळद घालते, थोडासा मसाला घालते आणि थोडासा गरम मसालाही घालते. आणि आता ह्याच्यावरती आपल्याला घालायचं आहे हिंग. हिंगाने सुद्धा चांगली चव येते या रेसिपीला, खूप छान चव येते. आणि हे आता आपल्याला सगळं घोळवून घ्यायचं आहे मस्तपैकी. छानच आपली फोडणी झालेली आहे. आता ह्या स्टेजला आपल्याला घालायचे आहेत पेरू. मी कापून ठेवलेले पेरू काय छान दिसते बघा, त्याचे कलरच तुम्ही बघू शकता. पेरूचा काय पिंक कलर, हिरवा कलर, थोडासा पोपटी असा, किती छान होणार आहे मैत्रीण आपली भाजी. किंवा पेरूचं काय म्हणू शकता तुम्ही, काय आणखीन त्याला नाव देऊ शकता, मस्तच होणार आहे. पहा आता आपण ह्याला चांगलं हलवून मस्तपैकी थोडीशी वाफ देऊया चांगली. आणि मीठ सुद्धा मी आता ह्या स्टेजला घालून घेते आहे. पहा, चवीनुसार घालायचं आपल्याला मीठ ह्या रेसिपीमध्ये. आता हे चांगलं मी हलवून पहा मैत्रिणींनो, आता मस्त आपली हलवून घेतलेली आहे मी. हे सगळं मिक्स छान करून घेतलेलं आहे. त्याच्यात थोडंसं पाणी घालणार आहे मी, त्याच्यामुळे थोडं पाणी घातल्यामुळे चांगलं ती शिजायला आपल्याला. आणि पाणी घातल्यानंतर मी गूळही घालून घेणार आहे. आणि चवीनुसार घाला गूळ, जसं तुम्हाला गोड आवडत असेल तर गोड करा किंवा थोडा कमी सुद्धा तुम्ही घालू शकता. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवून छान याला एक वाफ देणार आहोत, मस्त शिजवून घेणार आहोत आपण. आता झाकण मी काढून बघते. पहा आपली भाजी मस्त शिजते चांगली, गूळ वगैरे सगळं त्याचं मस्त मिश्रण झालेलं आहे त्याच्यामध्ये. आपली ही पेरूची भाजी खायला खूप छानच तर लागते, पण ही आपल्या शरीरासाठी इतकी छान असते का आपलं आम्लपित्त वगैरे साठी खूप छान असते. किंवा आपली दाढ दुखत असली तर पेरूच्या पानाचे पान आपण दाढीखाली धरू शकतो चावून, आणि खूपच चांगलं शरीरासाठी ही आहे. आणि पेरू हा थंड पदार्थ आहे, म्हणून सर्दी जास्त असली मुलांना किंवा काय असलं तर पेरू हा खाऊ नये आपण, कारण थंड पदार्थ आहे ना पेरू म्हणून. आता ह्या मी बघू शकते पेरू शिजलाय का आपला, नाहीतर अजून थोडा वेळ आपल्याला ही भाजी झाकून ठेवावं लागणार आहे. अजून नाही शिजला, पहा ही अजून शिजायला वेळ लागेल बघ, अजून खूपच थोडासा कच्चा राहिलेला वाटतोय मला. आणि परत मी झाकण लावून ठेवते. पेरूचे आपल्या शरीरासाठी खूपच फायदे आहेत. पहा आता मी परत झाकण लावून ठेवते. भाजी रेडी झालेली आहे. पहा असा थोडासा त्याच्यामध्ये रस्सा ठेवायचा आहे. रस्सा मतलब थोडंसं पाणी, असं थोडंसं, म्हणजे ती खाताना ना आपल्याला खूप छान लागते.
आपली भाजी आता रेडी झालेली आहे. मी आता याच्यात लिंबू पिळून घेते. पहा, थोडंसं आंबट, गोड, तिखट आणि याची मेथीची पण चव अशी खूप उतरणार आहे ह्या भाजीमध्ये. आणि बडीशेप दाताखाली आली का हा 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 मस्तच लागणार आहे याच्यामध्ये. पहा तुम्ही अशी करून मस्त पेरूची रेसिपी. आणि पहा, आवडली तर रंजना किचनला लाईक करा, शेअर करा, कमेंटसुद्धा करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका मैत्रिणींनो. पहा किती मस्त भन्नाट भाजी झालेली आहे. आता कोथिंबीरही त्याच्यावरती मी थोडी टाकून घेते. किती छान दिसते पहा पेरूची. आणि पेरू हा मस्तच खायला लागतो. पहा मी भाजी सर्व केलेली आहे. किती सुंदर आणि छान दिसते पहा तुम्ही. आणि खायला पण तेवढीच छान लागणार आहे चवीला आणि तोंडाला पाणी सुटणारी भाजी आहे. पहा तुम्ही अशी करून मस्त.